Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.
घर घेताय, जरा थांबा, SIF बद्दल माहिती घ्या. घर तुम्ही जेवढं घेऊन भाडं कमवणार आहात, जेवढं कॅपिटल गेन मिळवणार आहात, कदाचित या SIFमध्ये त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला मिळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे जे काही SIF नावाचं प्रोडक्ट आलंय त्याच्याबद्दलची चांगली माहिती करून घ्या. SIFमध्ये असा एक डिफेन्सिव्ह फंड आलेला आहे ज्याच्यामध्ये ते 65% to 70% arbitrage करणार आहेत. आर्बिट्राज म्हणजे on the spot profit book करणं. बघा, एक असतं स्पॉट आणि एक असतं फ्युचर. थोडी माहिती घेतली तर लगेच कळेल. स्पॉटला समजा एखादा जो स्टॉक आहे 1000 रुपयाला चालला आहे, तर हा स्टॉक फ्युचरमध्ये महिन्याचं फ्युचर असेल तर जेवढा इंटरेस्ट आहे तेवढं जास्त महाग करून तो विकत चाललेला असतो. समजा 6% आता मार्केटमध्ये इंटरेस्ट रेट आहे. इंटरेस्ट रेट जर 6% आहे तर हा फ्युचर चाललेला असणार 1000चा. म्हणजे इकडं काय करणार ते आर्बिट्राजवाले, इकडं ते सेल करतील आणि इकडं ते बाय करतील. आता ऑन the spot bye केलाय 100 क्वांटिटी इकडं आणि 100 क्वांटिटी इकडं विकलाय, तर जेव्हा एक्सपायरी असते महिन्याच्या शेवटी तेव्हा हे दोन्हीचाही रेट समान होतो, वरती जाईल खाली जाईल, पण हे दोन्ही एकमेकांना काय करतात, कॉम्प्लिमेंट करतात. कोणी खाली जाऊ वर जाऊ, तुम्हाला इकडे 6 रुपये फायदा होणार हे शुअर झालं. असा 6 रुपयाचा फायदा जर वर्षाचा काढला तर 6%चे रिटर्न होतात. तर आर्बिट्राज 60 to 70% हे फंड करणार आहे SIFवाले, म्हणजे याच्यामध्ये हे 6% to 7% वार्षिक रिटर्न काढतील, थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे 5 to 7 असं जास्त बेटर होईल. कधी कधी याच्यामधलं स्प्रेड किंवा अंतर कमी असू शकतं, that's why. तर ही याच्यामध्ये रिटर्न ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ मांडली जाते आर्बिट्राजमध्ये, जागेवर on the spot profit booking असतं. त्याच्यानंतर ते बाकीचे जे पैसे आहेत त्याच्यामध्ये हेज करणार आहेत किंवा जे काही कवर्ड कॉल आहे, कवर्ड पुट आहे किंवा लॉंग पुट करणार आहेत, कवर्ड कॉल सेल करणार आहेत, अशा बऱ्याचशा स्ट्रॅटेजी किंवा बोथ करणार आहेत. याच्यामुळं ते मला असं वाटतं की वार्षिक 2-3% तर सहज बनवतील. 3% or more they can create by the doing hedge and all that things. So जर मी याचा दोन्हीचा विचार केला कंबाईनली तर हे रिटर्न होऊ शकतात minimum 7% to 9%. That is very crucial. आता तुम्ही म्हणाल 7 ते 9 तर FD पण देते. FDला टॅक्सेशन जे आहे ते तुमच्या अर्निंगमध्ये मर्ज होत आहे. इकडे मात्र इक्विटी टॅक्सेशन आहे, because हा पोर्शन पूर्णपणे इक्विटी आहे. इक्विटी टॅक्सेशनमध्ये काय असतं की बिफोर 1 इयर जर प्रॉफिट बुक केला तर short term capital gain tax 20% आहे आणि आफ्टर 1 इयर जर तुम्ही प्रॉफिट बुक केला तर तुम्हाला 1.25 लाखावरती टॅक्स लागणार नाही आहे आणि ऑनवर्ड तुम्हाला 12.5% टॅक्स लागणार आहे. आता हे जे प्रोडक्ट आहे 10 लाखात उपलब्ध आहे. मग 10 लाखात जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले आणि याचं व्हॅल्यू आफ्टर 1 इयर 11.25 जरी झालं तर तुम्हाला 1.25 लाख रुपयेच गेन झाला आहे वर्षानंतर. सो याच्यावरती नो टॅक्स आहे.
आणि इकडे मात्र बँकेत तुम्ही जे 6-7% आहे त्याला मात्र तुम्हाला जास्त टॅक्स भरायला लागतो. सिम्पल, आता तुम्ही घर घेताय 1 करोड रुपयाचं, 1 करोड रुपयाचं घर घेताय तर त्याला टॅक्स किती, त्याला जे भाडं येणार ते येणार आहे 25,000 रुपये समजा, सगळे खर्च जाऊन भाडं येते 25K, म्हणजे वर्षाचे किती झाले 3 लाख रुपये. मग 3 लाखासाठी 1 करोडची इन्व्हेस्टमेंट तुम्ही केलेली आहे, 3 लाख रुपये मिळतात. याच्यामध्ये कॅपिटल गेन येईल, पण याच्यावरती डायरेक्ट फ्लॅट टॅक्स 12.5% आहे. आता काही इंडेक्सेशन वगैरे काही मिळत नाही, 12.5% तुम्हाला कॅपिटल गेन तिकडे लागणार आहे. इकडे मात्र हे जर पैसे तुम्ही SIFमध्ये टाकले, स्पेशलाइज इन्व्हेस्टमेंट फंडमध्ये टाकले, तर साधारणपणे 7 ते 9%, पण 8% तर सहज मिळायला पाहिजेत असं आपण कन्सिडर करू. 8% म्हणजे 8 लाख रुपये तुम्हाला वार्षिक हे 1 लाख रुपये कमवून देतील, जिथं रिअल इस्टेटमध्ये फक्त 3 लाख रुपये मिळत होते. म्हणजे 5 लाख रुपये ॲड ऑन तुम्हाला कमवून मिळेल आणि हे 5 लाख रुपये हे याच्यामध्ये प्लस होत राहतील दर वर्षाला 5 लाख रुपये. तुम्ही 3 लाख रुपये काढून जरी खर्च केला तर मला वाटतं जी रिअल इस्टेटमध्ये कॅपिटल गेन तुम्हाला मिळणार आहे त्याच्यापेक्षा कैक पट big profit you can get. कारण हे 5 लाख रुपये दर वर्षाला ॲड होत आहेत कॅपिटल गेन. एका घराची किंमत 1 करोडच्या दरवर्षी 5 लाख वाढणार असं काही जरुरी नाही आहे, पण ह्याच्यामध्ये मात्र 5 लाख आणि त्याचं व्याज, व्याजाला व्याज, कंपाऊंडिंग हा फार खतरनाक इम्पॅक्ट तुमच्या पोर्टफोलिओला येऊ शकतो. तर रिअल इस्टेटमध्ये जर घर घेणार आहात त्याच्या अगोदर नक्की भेटा, खाली फॉर्म आहे त्याच्यावरती भरा, क्लिक करा, माझी टीम संपर्क करेल. रिअल इस्टेटमध्ये भाडं कमवायला जाऊ नका. हे जे प्रॉडक्ट आहे जे तुम्हाला भाड्यापेक्षा 2-3 पट जास्त सेफली, सिक्युअरली, हां लो रिस्क आहे या प्रॉडक्टमध्ये, लो रिस्क म्हणजे बेस्ट आहे आणि SIF आहे आणि नवीन आहे. तर डेफिनेटली मला असं वाटतं की जी लोकं घर घेण्याचा विचार करताय सेफली, ज्यांना पुढं जायचं आहे, वेल्थ क्रिएट करायचं, त्यांच्यासाठी चांगलं आहे. संपर्क करा, अजून माहिती घ्या आणि हे प्रोडक्ट खरंच तुम्हाला रिअल इस्टेटला बीट करून रिटर्न देईल असं मला वाटतंय. नक्की तुमच्या ॲडवायझरचा पण सल्ला घ्या आणि हे प्रोडक्ट नक्की करा. व्हिडिओ चांगला वाटल्यास लाईक शेअर करा. जे मित्र आता घर घ्यायला चालले, सेकंड होम, थर्ड होम, त्यांना हा व्हिडिओ पाठवा. मे माईट बी जो चुकीचा निर्णय घेणार होते ते राईट निर्णयावरती शिफ्ट होतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.